जागतिक एड्स निर्मूलन दिनानिमित्त मंगळवारी तीन डिसेंबरला धाराशिव जिल्ह्यातील उमरगाव शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली या रॅलीत न्यायाधीश उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय स्टाफ महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्यांचा सहभाग दिसून आला आदर्श विद्यालय छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी होत उमरगा शहरातून रॅली काढत नागरिकांमध्ये या आजाराबाबत जागृती करताना दिसून आले विधी सेवा समिती उमरगा तथा दिवाणी वरिष्ठ स्तर उमरग्याचे न्यायाधीश पी बी रेमने सहदिवाणीत न्यायाधीश कनिष्ठ स्तर उमरगा जी पी बनकर सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर एस एच राठी आणि सहदिवाणीत न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती एस पी मथुरे मॅडम आदींनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून छत्रपती शिवाजी महाविद्यालयापासून रॅलीला सुरुवात केली एड्स जो जागतिक एड्स दिन आहे एकोणीशे अठ्ठ्याऐंशी पासून संपूर्ण जगामध्ये एड्समुळे बाधित असलेल्या व्यक्ती एड्समुळे ज्या काही निराधार झालेल्या व्यक्ती आहेत त्यांना आधार द्यावा यासाठी असणारी ही जनजागृती म्हणून हा एड्सचा उपक्रम संपूर्ण जगभर हा एक डिसेंबरला साजरा केला जातो आणि यानिमित्तानं शहरामध्ये या, या एड्स रोगाची जनजागृती व्हावी लोकांना सावध करावं यासाठी म्हणून घेतलेला हा उपजिल्हा रुग्णालय उबलगा त्याचबरोबर विधी सेवा समिती विधी मंडळ आणि शिवाजी महाविद्यालय यांनी घेतलेला हा पुढाकार आहे या रॅलीमध्ये एन एस सी सी कॅडिट्ससुद्धा आहेत एन एस का प्रस आहेत आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत प्राध्यापक आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी या रॅलीमध्ये स सहभाग घेतलेला आहे या रॅलीचं शुभारंभ या ठिकाणी प्र विधी सेवा समिती उमरगेचे प्रभारी अध्यक्ष तथा दिवानी न्यायाधीश वरिष्ठ माननीय पी बी रेमणेसर यांनी या ठिकाणी या रॅलीचं उद्घाटन करत आहेत सो जी पी मनकर मॅडम दिवाणी न्यायाधीश गनीशकर उमरगा सो एस एच माळी मॅडम दिवाणी न्यायाधीश न्यायाधीशकर तनिषदर आणि श्रीमती मथुरी मॅडम या दिवाणी न्यायाधीश तनिष्कर यांचं सर्वांचं या ठिकाणी आणि जिल्हा उपरुग्णालयाच्या सर्व अधिकाऱ्यांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना आव्हान करतो की या एड्स ज्या जो अतिशय असा घातक असलेला रोग आहे यावेळी आय सी टी सी इंचार्ज उपजिल्हा रुग्णालय समन्वयक डॉ सत्यजित डुकरे जिल्हा कार्यक्रमाधिकारी उद्धव कदम समन्वयक अक्षय भालेराव आय प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले उपप्राचार्य डॉक्टर विलास इंगळे डॉक्टर पद्माकर पिटले प्राध्यापक जी एस मोरे यांच्यासह सर्व प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय उमर्गाच्या वतीनं जे प्रभात फेरी आयोजित केली आहे प्रामुख्यानं युवा पिढींना जनजागृत करण्यासाठी संपूर्ण आरोग्य विभाग गेल्या अनेक वर्षापासून वीस वर्षापासून कार्यरत आहे व्ही आणि एड्स हा आजार समाजामध्ये समूह उपचार उच्चाटन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि आय वीचा संसर्ग शुद्ध आणण्यासाठी संपूर्ण यंत्रणा समाजातील वेगवेगळे स्तर काम करत आहेत यामध्ये प्रामुख्यानं महाविद्यालयीन विद्यार्थी युवक आरोग्य विभाग महसूल आणि शासकीय विभागातील सर्वच अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होतात दरवर्षी आपण जनजागृतीच फक्त एक डिसेंबरच्या दृष्टिकोनातून करत नाही तरी वर्षभर ही ॲक्टिव्हिटी चालू असते आज प्रत्येक महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लब हे कार्यरत आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस हा जगभरामध्ये एड्स दिन म्हणून हा साजरा केला जातो एड्स हा एक भयावह रोग आपल्या समाजात सध्याला आहे आणि हा माणसांम हा रोग पसरण्याची फक्त चार कारणे आहेत एक माणसा माणसातील लैंगिक संबंध दुसरा आईचा आपल्या बाळाशी तिसरा म्हणजे रक्तातून होणारा संसर्ग आणि तिसरा हॉस्पिटलमध्ये यूज केल्या जाणाऱ्या सुया जे बार बार आपण यूज केले जातात या रॅलीचा समारोप तहसीलदार गोविंद येर्मे यांच्या उपस्थितीत शपथ घेऊन करण्यात आला यावेळी तहसीलदार गोविंद येर्मे यांनी उपस्थित सर्वांना या गंभीर आजाराबाबत सखोल मार्गदर्शन केलं महाविद्यालयात रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना याच्या वी संबंधित माहिती देण्यास मदत करेल कोणतीही त्याच्या विश्वास जगणारी व्यक्ती मानवाधिकारापासून वंचित राहणार नाही याची मी काळजी घेईन जय हिंद प्रतिनिधी सचिन बिद्री एन टी व्ही न्यूज मराठी उमरका धाराशिव